नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आहे अंगारकी चतुर्थी, तर आम्ही चाललोय गावामध्ये दर्शनासाठी. मम्मी आणि मी. सचिन येतोय पाठीमागून, आम्हाला म्हणे पुढं चला, आम्ही तोपर्यंत मी येतो म्हणे पळत पळत. चला आता रस्त्याने किती गर्दी बघा, मागून पण बाया येत आहे, पुढं पण चालले, पुढं पण मस्त लाईन लागली आहे. आता मागून येऊ राहिलाय पळत, आम्ही चाललोय पुढं. दिसत नसल तो, लय माग आहे अजून. इतके तर आलोय ते पळत पळत, आम्ही लय केव्हाच निघलोय, तो आमच्या मागून आलाय. चला जाऊ मंदिरात. महादेवाच्या मंदिरात जास्त वेळ लागला आम्हाला दर्शन घ्यायला, कारण की जास्त गर्दी असल्यामुळं. तर चाललोय बघा किती गर्दी आहे. चाललोय दर्शन घेऊन घरी. खूप गर्दी आहे आज अंगारकी चतुर्थी असल्यामुळे. महादेवाच्या मंदिरात तर डायरेक्ट काय बाहेरून दर्शन घेऊन जात आहे, कारण की गर्दी असल्यामुळं. तरी मंदिर मोठं झालं नाही तर खूप लाईन लागायची. संध्याकाळी तर दर्शन पण होत नाही काहींचे, संध्याकाळी जास्त गर्दी राहील. आता एवढी काय आहे पण मग एवढी नाही आहे, संध्याकाळी जास्तच राहते. चला आता आम्ही चाललोय दर्शन घेऊन. तो गेलाय पुढं, आमच्या मागून आला ना, आमच्या आधी गेलाय घरी. आम्ही चाललोय पाठीमागून दोघी जणी. तीन वाजापासून लोक जात असतील पायी पायी. संध्याकाळी जास्तच गर्दी राहील. गणपतीवरून दर्शन घेऊन एक तास झाला येऊन, आता चहा पितोय.
तुझे गेले मध्ये.
ग्लास भरून दूध चहा चाललाय आमचं प्यायचं काम. आठ वाजले, कामावरती जायचंय का नाही? तोंडात लय भारी शब्द आले आमच्या, पण व्हिडिओ चालू असल्यामुळे आम्हाला काय बोलता येईना. बोल ना. ए का म्हणून जायचं?
कामावर जायला मला टाईम आहे अजून.
आठ वाजले.
जाईल.
कधी?
चावी कसं राहिलं आता?
चावी आणले ना, ते कुठं ठेवायला ठेवल्या का ते तिकडं असते.
आम्हाला वाटलं चावे नाही आणेल म्हणून एवढं निवांत आहे.
हम्म, चावी आणि
वा, आम्ही दोघांनी सेम सेम ड्रेस घातले आज, सेम सेम एक कलरचे. आज चतुर्थी असल्यामुळे रस्त्याने गर्दीच राहील. त्या दोन ताई पाय धुवायला आल्या होत्या, त्यांना पाय धुवायचे होते. चला मी बघतीये पेरू, तेवढ्यात त्या आल्या, त्या म्हणे आता आम्हाला पाय धुवायचे. म्हटलं धुवा, आपल्याला कुठं पाणी विकत द्यायचंय. पेरू इकडनं पण किती मोठं भरपूर पेरू आलंय, मस्त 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 पेरू आहे. पेरू खायला पण पप्पा आल्यावरतीच काढावा लागल, माझं तर होत नाही पुरत. तिथे सगळे कच्चे आहे, वरती लय भारी पेरू आहे, मस्त मोठे. आणि सीताफळाचे किती झाडं लावले, सीताफळ पण किती बघायचे असं पिकले, पिकायला नाही आले, जास्त दिवस लागतील. हे बघा किती मस्त आहे, हे बघा किती मस्त सीताफळ आहे. थांबा मी तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. बघा वरती पण किती आहे, लय म्हणजे लय सीताफळ आहे, दाट लागलेले. पिकायला जास्त वेळ आहे, जवळपास याच्यात नवरात्रामध्ये पिकतं. अजून काही फुलंच आहे, काही मोठे पण झाले. जवळपास एक दीड महिना परत सीताफळांना कमीच नाही. तिकडे थोडी अडचण आहे त्यामुळे नाही गेले, कारण ते उखडायच्या तिकडून आहे. चला पप्पांचे मित्र आले पुढं, चालले पुढं, मागं आले होते, मम्मी ते नाही आले. चला त्यांच्यासोबत थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या, त्यानंतर आता परत चालले मग. अजून काय मम्मी ते आले नाही, तर चला जाते पाठीमागं. मी चालले होते पण तेवढ्यात ते आले, मग थोड्या वेळ पुढे गेले, त्यांच्यासोबत दोन तीन शब्द बोलले. आता चालले वरती. पप्पांचा मोबाईल घरी ठेवून घेतलाय कारण माझं नेट संपलंय, व्हिडिओ अपलोड केला त्यामुळे. तर चला खाली दरवाजा लावून घेतला कारण की मी एकटीच आहे घरी. तर चला आले घरावरती. मम्मी ते काय अजून आले नाही आहे. तर चला आता पप्पा मला घ्यायला आले, तर आता मला निघायचं आहे. आताच भजे आणि कुरडई काढली होती मम्मीनी नाश्त्यासाठी, त्यांचा नाश्ता वगैरे सर्व आवरलं आहे. तर चला आता
तो दूधच वतलं
हा निघायचं आहे. तर सचिनला कॉल केला होता, मला म्हणतो अजून दोन तीन दिवस थांब. म्हटलं आता पप्पा आले, आता जाते मी, परत येईल आता वेळ भेटल्यावर. तर चला, हा हा आता आवरते, भाजी वगैरे घेऊन आले वावरातून थोडीशी. चला आता जायचं घरी. त्याला वाटलं राहील शुक्रवारपर्यंत, चाललं होतं शुक्रवारी जायचं, पण त्यात आजच पप्पा आले. चला आता आवरते निघते. झाली माझी तयारी. पप्पा यावा माझे कसं बेलाचं झाड धरून उभे, मला बेलाचं झाड न्यायचं आहे. तेव्हा इकडं मम्मी कुठे गेली?
उद्या आम्हाला पाठवून द्या
मम्मी कुठे गेली का?
बरं का?
मम्मी दिसाना मला, आम्ही आज बाहेर आहे म्हणून.
उद्या आम्हाला पाठवून द्या आम्हाला.
पप्पांची चालली पिशवी पॅक करायचं काम. चला आता निघते, आवरलंय सगळं.
बघा आता मी चालले सासरी. तर जाताना बघितलं बघा आता किती गर्दी आहे, किती मस्त दुकानं वगैरे लागले. सकाळी आम्ही गेलो तेव्हा काहीच नव्हतं. आम्ही सकाळी खूप लवकर गेलो होतो. दुपारी किती मस्त दुकानं वगैरे. तर चला आता चालले मी सासरी, गणपती बाप्पाचं दर्शन घेते. चला आता गाडीवरतूनच घेतलं. सकाळी गेले होते मी दर्शनासाठी, मम्मी आणि मी आणि दादा. बघा किती गर्दी आहे. महादेवाच्या मंदिरात पण गर्दी, इकडं पण गर्दी. भारतातील दुसरं कामाख्या मंदिर आहे. बघा किती मस्त आहे, खूप मोठं मंदिर आहे. इथे दर अमावस्या पौर्णिमेला हवन केलं जातं.
अजून काम चालू आहे वाटतं.
तर नक्की येऊन बघा.
अजून काहीच,
मी पहिल्यांदाच आली आहे.
अजून मूर्ती नाही वाटत,
खूप मस्त आहे. अजून देवीची स्थापना वगैरे नाही झाली आहे.
फक्त होम वगैरे होते वाटतं इथं.
हवन चालू असतं पण
बघ ना, अजून मूर्त वगैरे नाही आहो, काहीच नाही.
नक्की मी पुन्हा येणार आहे. तर बघू आपण.
अजून कामच चालू आहे, अजून काही नाही.
खूप दिवसाचं चाललं होतं जाऊ जाऊ.
हां
मी काम चालू होतं तसपासून इथून जाते, पण आज पप्पा बोलले का चल बघून येऊ, तर गेलो होतो.
आता मी मम्मींना घेऊन जाणार आहे. मी घरी आल्यानंतर स्वयंपाक वगैरे केला, मोदक वगैरे बनवले, नैवेद्य बनवले, वरण भात पापडाची चटणी बनवली. तर चला आता पूजा वगैरे करून घेतोय आम्ही दोघं. आम्हाला दोघांना अजून उपवास सोडायचा आहे. म्हटलं चला आता चंद्र दर्शन वगैरे घेऊ, मग जे उपवास सोडू म्हटलं. त्यामुळे आम्ही आज थांबलो होतो. दररोज आमचं जेवण लवकरच राहतं, त्यात मी तिकडून आल्यावरती आवरलं, मग टाईम झालाच. तर चला आता आम्ही आरती वगैरे करून घेतली. त्यांना मोबाईलच ठेवता आला नाही, त्यामुळे व्हिडिओ एक साईडच झाला आहे. त्यांच्याकडून मी ताट घेतलं, चंद्राला ओवाळून घेतलं. चला आता आम्ही दोघं उपवास सोडवून घेतो.